कसे आहात आपण? रंगबेरंगी या रोषणाईने, सुंदर अशा गुलाबी थंडी वाऱ्याने आणि सुंदर पेहरावात आलेल्या मान्यवरांच्या सुंदर अंदाजाने, त्यांच्या स्मित हास्याने मी या कार्यक्रमाचा होस्ट Sunil Nannaware, प्रिया करावके प्रस्तुत या सुगम संध्याचा हा कार्यक्रम सुरुवात करीत आहेत. मित्र हो, लग्न लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक सुखद क्षण. तिने त्याच्या आयुष्यामध्ये यावं सोनेरी पावलाने, सुखद क्षण. तिने त्याच्या आयुष्यात यावं सोनेरी पावलानं, तिने त्याच्या आयुष्यामध्ये यावं सोनेरी पावलानं, त्याचं जीवनच प्रकाशमय करून टाकावं. चंद्राच्या शीतल छायाने चांदणं टिपूर चांदणं निर्माण करावं, असं त्याचं माझे नातं. म्हणतात ना की चांदनी रात होगी, खुशियों की बरसात होगी, चांदनी रात होगी, खुशियों की बरसात होगी, दिनेश और हर्षदा की नई जिंदगी की शुरुआत होगी. दो दिलों का मिलन है, दो दिलों का मिलन है, प्यार का संगम है, छोटी सी दावत है, ढेर सारी खुशियां है. हमारी खुशियों में आपका स्वागत है, हमारे खुशियों में आपका स्वागत है. या लग्न प्रसंगी निकुम परिवार आणि सटाडे परिवार हे दोन परिवार स्नेहगाठीच्या सुंदर नात्यामध्ये गुंफलेले आहेत आणि या सुंदर अशा सोहळ्याचा साक्षीदार आपण झालात. आमच्या स्नेहाच्या, प्रेमाचे, अगत्याचे निमंत्रण देऊन आपण इथे आलात. सर्व मान्यवरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. स्वागतम, स्वागतम, स्वागतम. आपण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करतो ते म्हणजे देवाच्या नामस्मरणाने. अगदी देव आपल्या मनामनामध्ये आहे, देव आपल्या चराचरामध्ये आहे, पृथ्वीच्या प्रत्येक भागामध्ये देव आहेत. तर या कार्यक्रमाची सुरुवात करूया एका गणेश वंदनाने. तर म्हणतात ना की रम्य ते रूप सगुण साकार, रम्य ते रूप सगुण साकार, मणी दाटे भाव पाहता क्षणभर. रम्य ते रूप सगुण साकार, मणी दाटे भाव पाहता क्षणभर, अतरंगी भरुणी येही गैवर, अतरंग भरुणी यही गैवर, विघ्न व्हावे नष्ट पूजिता लंबोदर, विघ्न व्हावे नष्ट पूजिता लंबोदर. आणि या सुगम संध्याची.